नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात चर्चा करणार आहे. कारण जी संघटना बऱ्याच दिवसापासून म्हणजे चालू आहे, परंतु याकडे म्हणजे प्रत्येकाचं दुर्लक्ष होत आहे मित्रांनो, यावर थोडासा आपण एक प्रकाश टाकणार आहे. कारण काल पण जो मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन झालं, ह्या सर्व म्हणजे या सर्वांना आपण नजरेसमोर ठेवून मित्रांनो खरंच म्हणजे ही संघटना याच्याकडे बऱ्याच लोकांचं लक्ष नाहीये. त्यामुळे मित्रांनो आज आपण या विषयावर थोडंसं आपण नजर टाकूया. आता मित्रांनो आपण म्हणजे जो आपला BJ Academy चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा मित्रांनो. आणि व्हिडिओ प्रत्येक जो पण काही होमगार्ड बांधव आहे किंवा इतर जे पण काही पब्लिक आहे त्यांना पण थोडंफार बाबा आपल्या या होमगार्ड बांधवांबद्दल थोडंफार आपुलकी असेल तर मित्रांनो तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो यामध्ये जसं की मित्रांनो पोलीस आणि होमगार्ड हे दोन कसे आहेत मित्रांनो, आता सर्व म्हणजे पूर्णपणे पब्लिक समोर आपण कशा पद्धतीने जातात पोलीस आणि होमगार्ड तुम्हाला माहित असणारच. दोन भावाभावासारखे ते पब्लिक समोर जात असतात आणि दोघांची जबाबदारी मात्र एकच असते, परंतु या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो, पोलीस आणि होमगार्ड मध्ये. आता यामध्ये बघा जबाबदारी एकच म्हणजे यामध्ये काय, कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी, गुन्हेगारीवर नियंत्रण, नागरिकांचा विश्वास या सगळ्यांचं ओझं त्यांच्या खांद्यावर असतं. दोघांचं काम, दोघं भाऊ पोलीस आणि होमगार्ड मित्रांनो पहा. पण या मोठ्या भावाच्या सोबत एक लहान भाऊ होमगार्ड नेहमी खंबीरपणे उभा असतो. तो जरी पोलीस दलासारखा पुढे झळकत नसला तरी त्याची साथ तितकीच महत्वाची आहे, कारण की त्याच्या साथीशिवाय असा कोणताच बंदोबस्त, असं कोणतंच कर्तव्य पार पडलेलं नाहीये मित्रांनो. त्यामुळं हा एक छोटा भाऊ सर्वात म्हणजे मागच राहतो, काम तर त्याचं अतिशय महत्वाचं असतं. पुढे दोन नंबरचा पॉईंट पहा मित्रांनो, आपत्कालीन परिस्थितीत हातात हात. कुठलीही आपत्ती आली, त्यामध्ये पूर असू द्या, आगीचा प्रसंग असू द्या, भूकंप असू द्या, अपघात असू द्या, तेव्हा पोलिसांबरोबरच होमगार्डचे जवान तत्परतेने धावून येतात. लोकांची सुटका करणे, गर्दी नियंत्रणात ठेवणे, प्राथमिक मदत पुरवणे या कामात ते अव्वल असतात. पुढे पहा मित्रांनो तीन नंबरचा पॉईंट, फक्त तुम्ही लक्षपूर्वक पहा मित्रांनो नेमकं काय काम करतात आणि दोघांमध्ये फरक किती आहे. तीन नंबर, बंदोबस्तात अविभाज्य योगदान. मोठ्या सभा, मिरवणुका, उत्सव किंवा निवडणुका असोत, पोलिसांसोबत खांद्याला खांदा लावून होमगार्ड जवान बंदोबस्तात उभे असतात. नागरिकांची सुरक्षितता आणि शिस्त राखण्यात त्यांचा सहभाग मोलाचा असतो मित्रांनो. चार नंबरचा पॉईंट, मोठा भाऊ प्लस लहान भाऊ होमगार्ड बरोबर समाजाचे रक्षण, हे असं काही सूत्रच मित्रांनो एक जुळलेलं आहे. पोलीस आणि होमगार्ड हे वेगळे नसून एका कुटुंबाचे दोन भाऊ आहेत. मोठा भाऊ जसा घराचं संरक्षण करतो तसा पोलीस कायदा सुव्यवस्था सांभाळतो आणि लहान भाऊ जसा प्रत्येक कामाला साथ देतो तसा होमगार्ड प्रत्येक ठिकाणी मदतीला हजर राहतो.
मग मित्रांनो, होमगार्डवर अन्याय का? आता विषय आला होमगार्डवर अन्याय का? कारण तुम्हाला माहीतच आहे, जो आता सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस दल आहे, पोलीस दलांचे जे पण काही फॅसिलिटीज आणि होमगार्ड जवानांचे ज्या पण काही फॅसिलिटीज, काम तर एक बारा तास ड्युटी, बारा म्हणजे रात्रंदिवस जागा तुम्ही त्यांच्यासोबत कुठलाही प्रसंग येऊ द्या, त्यांच्यासोबत तुम्ही कर्तव्य करा, परंतु पगार पाणी म्हणा किंवा इतर ज्या पण काही सोयी सुविधा आहेत किंवा त्यांना जो मिळणारा काम, त्यांना मिळणारी इज्जत, म्हणजे ह्या गोष्टीमध्ये फरक का? आणि यावर तुम्ही मित्रांनो पब्लिक, मायबाप जनता, तुम्ही सुद्धा याच्यावर थोडंसं लक्ष टाका आणि सरकारचे जर का डोळे जर उघडत नसेल तर कमीत कमी तुमचे जरी डोळे उघडतात का बघा, आणि या गोष्टीवर थोडंसं लक्ष टाकून तुम्ही सरकारची जरा कान उघडणी करण्यात संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे पण काही पन्नास हजार पंचावन्न हजार होमगार्ड बांधव जवान असतील त्यांना जरा मदत करा तुमच्या वतीनं, कारण की हा सरकार कधीच म्हणजे डोळे उघडून बघणार नाही मित्रांनो. आता पहा ह्यांच्यावर अन्याय काय होते ते. मोठा भाऊ लहान भाऊ अशी तुलना खरी असली तरी दोघांच्या वागणुकीत मात्र प्रचंड तफावत आहे. होमगार्ड मात्र दिवस रात्र सेवा करूनही अजूनही कायम नोकरीपासून वंचित आहे. कायम नोकरी नाही, वर्षानुवर्षे सेवा करूनही ठोस भविष्याची हमी नाहीच मित्रांनो त्याच्यामध्ये. कारण की यामध्ये ठीक आहे भत्ता वाढलाय, भत्ता वाढलाय हा संपूर्ण म्हणजे जनतेला दिसतोयच, म्हणजे जो तो येतोय भत्ता वाढलाय म्हणतोय, परंतु रोजगार आहे कुठं त्यांना, म्हणजे कायम ड्युटी आहे कुठं? पुढे बघा, आरोग्याच्या सुविधा नाहीच, कर्तव्यावर असताना जखमी झाले तर योग्य उपचार किंवा भरपाई मिळत नाही मित्रांनो. जर अचानक आता संपूर्ण काम छोटा भाऊ म्हणून ते करतातच. आता उदाहरणार्थ जर आपल्या घरामध्ये दोन सख्खे भावंड असतात, एक मोठा भाऊ छोटा भाऊ, मोठ्या भावाला असं वाटतंय की बाबा छोटा भावाला काही होऊ नये, त्याला कुठली अडचण येऊ नये, म्हणून मोठा भाऊ प्रत्येक वेळी काळजी घेत असतो. त्यामुळं मित्र हो, आपला मोठा भाऊ म्हणून पोलीस दलाने सुद्धा थोडाफार पुढाकार घेतला पाहिजे की बाबा यांचं खरोखरच आपल्याला म्हणजे फायदा होतोय, यांची आपल्याला खरोखरच मदत होते, तर यांनी सुद्धा शिफारस केली पाहिजे खरं सांगायचं म्हणलं तर. कुटुंबाची असुरक्षा मित्रांनो, पहा पुढचा मुद्दा, पगार कमी असल्याने मुलांच्या शिक्षणाचा व खर्चाचा मोठा प्रश्न उभा राहतो. पगार कमी असल्यामुळं मित्रांनो खरोखरच म्हणजे प्रत्येकाला मुलांच्या शिक्षणाचा व खर्चाचा मोठा प्रश्न उभा राहतो, त्यामुळे कुठल्याच म्हणजे गोष्टी होत नाहीत. पुढचा पॉइंट आहे सामाजिक स्थान कमी, बंदोबस्त, आपत्ती सर्वत्र सेवा करूनही समाजात योग्य तो सन्मान आणि हक्क मिळत नाही. पुढचा विषय आहे मित्रांनो पेन्शन, विमा नाही, निवृत्तीनंतर कोणतीही सुरक्षितता नाही. निवृत्तीनंतर मित्रांनो तुम्ही निवृत्तीनंतर घेऊन बसला, इथं बंदोबस्तच नाही तर निवृत्तीनंतरचा विषय लांबचाच राहिला. कारण की इथं तुम्हाला वेळेवर जर तुम्हाला एखादा बंदोबस्त आला तर पुढचा बंदोबस्त येण्यासाठी महिना, सहा महिने किंवा दोन तीन महिने, पंधरा वीस तुम्हाला वाट पाहावी लागते, ते पण विना वेतन, कारण की दुसरीकडे काम नाही आणि कुठल्या गोष्टीमध्ये जर दुसरं काम केलं तर मग यांच्या इकडचे बंदोबस्त पडतात आणि इकडे जर बंदोबस्त पडलं तर तिकडचं काम सोडते. ह्या गोष्टी होतात. यामध्ये थोडंफार म्हणजे खूप म्हणजे अडचणी आता सध्या होमगार्ड जवानाच्या दिसत आहेत, ज्यामुळे वृद्धापकाळात हालापेष्टा सहन कराव्या लागतात. मित्रांनो, निवृत्तीनंतर कोणतीही सुरक्षितता नाही, त्यामुळं म्हणजे वृद्धापकाळ आला तर त्यांना आता सगळ्या गोष्टी हालापेष्टा सहन कराव्याच लागतात. मोठ्या भावासोबत लहान भावालाही समान न्याय हीच खरी ही वेळेची गरज आहे. बघा, जनता माय लोक हो, तुम्हाला तरी म्हणजे वाटत असेल तर बघा ह्या म्हणजे प्रत्येक पॉइंटवर तुम्ही लक्ष टाका. म्हणूनच आज मुंबईतील आझाद मैदानावर बांधव आपले हक्क मांडत आहेत. हा संघर्ष फक्त आजचाच नाही तर भविष्यातील प्रत्येक होमगार्डसाठी हा मित्रांनो संघर्ष आहे. तर या संघर्षाला खरोखरच म्हणजे पूर्णत्वास जावं हीच आपली सदिच्छा आहे. आणि प्रत्येक म्हणजे जेवढे पण काही आता आपली जनता आहे, जनता आता सध्या खरोखर जागरूक झालेली आहे. तर या जागरूक जनतेकडूनच आता अपेक्षा आहे की कमीत कमी या सरकारच्या तरी म्हणजे डोक्यात आणून द्या हा विषय की आपल्याकडे सैनिकी फौज फाटा असून सुद्धा आपण दरवर्षी प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रामध्ये कितीतरी घटना घडतात, कितीतरी गोष्टी घडतात आणि ते कंट्रोलमध्ये येऊ शकत नाहीत. काही गोष्टीमध्ये पोलिसांवर पण भरपूर मोठा ताण असतो, त्यामुळं होमगार्ड जवानांना म्हणजे याच्याकडे तुम्ही लक्ष टाकलं पाहिजे. म्हणजे मरगळ आल्यासारखी झालेली आहे आणि त्या मरगळ आलेल्या संघटनेस आता थोडंफार वर काढण्याचं काम जरी केलं तर खरोखरच जेवढे पण काही होमगार्ड जवान असतील, गृहरक्षक दलाचे जवान असतील, कर्तव्य करतात ते सार्थकी लागल्यासारखं म्हणता येईल. तर मित्रांनो, याच्यानंतरचा पण एक व्हिडिओ अतिशय मी जबरदस्त घेऊन येणार आहे. त्यामुळं चॅनल आहे त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यावं लागणार आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्हाला ऑन करून ठेवावं लागणार. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.